अठरा जून. परमार्थात गुप्ततेची जरूर असते. वासनेच्या तावडीतून सुटणे फार कठीण आहे, कारण वासनेच्या पोटीच प्राणी जन्माला येत असतो. त्या वासनेला जिंकणे म्हणजे आपण मरून जाणे इतके कठीण आहे. वासनेच्या पोटी जन्म व जन्मानंतर अहंकार या जोडप्यापोटी कामक्रोधादी विकार जन्माला येतात. या जोडप्याचे वैशिष्ट्य असे की ह्यामध्ये बायको नवऱ्यापेक्षा वडील असते, कारण आधी वासना व त्यातून पुढे अहंकार. भगवंताजवळ वास ठेवला तरच वासना नष्ट होते. प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही. प्रपंचातील वासना बाहेर काढणे याचेच नाव परमार्थ. प्रपंचात प्रसिद्धीची जरुरी वाटते, त्याच्या उलट परमार्थात गुप्ततेची जरुरी लागते. समजा एखाद्या बाईने दागिने हवेत म्हणून नवऱ्याजवळ हट्ट धरला आणि नवऱ्याने तिला हवे असलेले सर्व दागिने देण्याचे कबूल केले, पण अट अशी घातली की जेव्हा दागिने अंगावर घालायचे असतील त्यावेळी ते घालून खोलीची दारे खिडक्या बंद करून आत बसले पाहिजे आणि तेवढ्या वेळात कोणी भेटायला आले तर सर्व दागिने अंगावरून उतरवून ठेवून मग दार उघडून त्यास भेटावे. अशी अट घालून कोणती बाई दागिने घालायला कबूल होईल? कारण दागिने लोकांनी पाहण्यातच तिला समाधान आहे, ते गुप्त ठेवण्यात नाही. ही झाली प्रपंचातील रीत. परमार्थात याच्या उलट गुप्ततेची गरज आहे. आपले साधन कोणाच्याही नजरेस न येईल अशी खबरदारी घ्यावी, कारण परमार्थाला दृष्ट फार लवकर लागते. ती केवळ इतर लोकांचीच लागते असे नसून आपली स्वतःचीही लागण्याचा फार संभव असतो. म्हणून परमार्थात गुप्तता असावी व आपल्या हातून जे साधन होत आहे ते सद्गुरू किंवा परमात्मा यांच्या कृपेने माझ्याकडून करवून घेतले जात आहे ही जाणीव ठेवावी. परमार्थात अगदी ज्याचा तोच असतो. तुकाराम बुवांच्या विमानात जागा नव्हती असे नाही, त्यामध्ये त्यांची बायको जाऊ शकली असती, पण ते शक्य नव्हते. आजारी माणसाने नुसते पडून राहावे, पण औषध मात्र नियमाने घ्यावे. बाकीच्या गोष्टी इतर लोक करतात, अर्थात औषध मात्र आपण स्वतःच घेतले पाहिजे. एखादा मोठा राजा जरी झाला तरी कडू औषध दासीला देऊन काही त्याचा रोग बरा होत नाही. त्याचप्रमाणे परमार्थात भगवंताचे स्मरण ठेवण्याचे काम आपल्या स्वतःलाच करायला पाहिजे. उगीच कोणाच्या नादी लागू नये. परमार्थ म्हणजे काय करायला पाहिजे हे नीट समजावून घ्या आणि मग त्या मार्गाने जा.
कोणाला फसवू नका, कारण स्वतःला फसणे हे जगाला फसवण्या इतकेच पाप आहे. ज्याच्या प्रपंचात पाठीराखा परमात्मा आहे त्याचा तो प्रपंचच परमार्थ होतो. ज्याचा पाठीराखा अभिमान आहे त्याचा परमार्थ देखील प्रपंचच म्हटला पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. खडी साखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही, तसे आपण नामात राहिलो की सद्गुरू आपणहून आपल्याकडे येतात. जय श्रीराम.